नमस्कार मित्रांनो, शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महावितरण ब्लॉक क्रमांक चौदा बनवत आहोत मित्रांनो आणि तीनशे पासष्ट दिवस आपल्याला बनवायचा आहे. आणि हे पाहू शकता, आता हे पाहू शकता आमच्या एक डी पीपाशी मित्रांनो कुत्र्याला मार लागलेला आहे मित्रांनो. मुकं जनावर आहे. हे पाहू शकता त्याला मार लागलेला आहे, कोण्यातरी गाडीनं उडवलं आहे मित्रांनो. हे पाहू शकता अशा पद्धतीने तो इथं पडलेला आहे आमच्या डी पीच्या बाजूला. हे पाहू शकता, आता त्याला बाहेर काढायचं आहे मित्रांनो, कारण नसता मरून जाईल मित्रांनो त्या जागी ते. कोण्यातरी अज्ञात वाहनांनी त्याला धडक मारलेली आहे. हे पाहू शकता अशा पद्धतीने त्या कुत्र्याला आम्ही बाहेर काढत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता खूप वरडत आहे. हे पाहू शकता. आणि सप्लाय बंद करून हे पाहू शकता आज गुरुवार असल्यामुळे पूर्ण आमचा मेंटेनन्स दिवस आहे मित्रांनो आज. हे पाहू शकता त्या कुत्र्याला आम्ही बाहेर काढत आहोत. हे पाहू शकता खूप मार लागलेला आहे त्याला. हे पाहू शकता बाहेर काढलेला आहे मित्रांनो त्याला, जखमी आहे पूर्ण. हे पाहू शकता आणि त्याला खूपच मार लागलेला आहे. कोण्यातरी वाहनानं रोडवरती त्याला उडीलं आहे मित्रांनो. हे पाहू शकता त्याला पाणी आणि भाकर खाऊ घालता आणि त्याला थोडी जखमेवरती हळद लावली मित्रांनो त्याला. हे पाहू शकता पूर्ण कमरेच्या खाली त्याला हुबं हुबही टाका येत नाही मित्रांनो. हे पाहू शकता मार लागलेला आहे. आणि आता आम्ही ह्या डी पीचं मित्रांनो मेंटेनन्स करत आहोत. हे पाहू शकता गणेश उत्सव आणि दुर्गा देवी नवरात्र आणि आता पूर्ण मित्रांनो इथून लक्ष्म्या वगैरे पूर्ण सण चालू होणार आहेत मित्रांनो. त्यामुळे आम्ही आता हे पूर्ण डी पी आज मेंटेनन्स करत आहोत, कारण गुरुवार असल्यामुळे आज मेंटेनन्स दिवस आहे. हे पाहू शकता अशा पद्धतीने हे केबल बदलत आहोत. हे पाहू शकता हे केबल आहे आणि हे किटकॅट पण बदलत आहोत, लग्ज नट बोल्ट पूर्ण. आणि हे वरचं पण आम्हाला मेंटेनन्स करायचं आहे. हे पाहू शकता मेंटेनन्स सुरुवात केलेली आहे. हे पाहू शकता अशा पद्धतीने पूर्ण केबल, किटकॅट, नट बोल्ट नवीन टाकत आहोत.
पाहू शकता अशा पद्धतीने आमचे दैनंदिन कामे असतात. हे पाहू शकता. हे लागणारं मटेरियल आणलेलं आहे. हे पाहू शकता. हे आता मटेरियल आम्हाला हे बुशिंग आहे. हे बुशिंग, केबल, पट्ट्या, लग्ज हे पूर्ण मारून आम्हाला इथं बॉक्स पेटी नवीनच करायची आहे. हे पाहू शकता हे डीपी आहेत, याचं पण मेंटेनन्स करायचं आहे. हे पाहू शकता अशा पद्धतीने मेंटेनन्सला आम्ही सुरुवात केलेली आहे. हे पाहू शकता डी पी खोलून डी पीचे रॉड बदलायचे आहेत. हे पाहू शकता अशा पद्धतीने केबलला चिकट टेप लावून लग्जा मारलेले आहेत आणि सर्व डी पीचं मेंटेनन्स आज आम्हाला करायचं आहे, कारण दोन दिवसावर गणपती आहे, दुर्गा आहे, लक्ष्मी आहेत, त्यामुळे लोकांचा लोड वाढतो, त्यामुळे डी पीवरसुद्धा लोड येतो. त्यामुळे आधीच आम्ही काळजी घेऊन मेंटेनन्स करत आहोत. हे पाहू शकता डी पी खोलून डी पीची न्यूट्रल पूर्ण आम्ही बदलत आहोत. हे पाहू शकता अशा पद्धतीने ट्रान्सफॉर्मर खोलून बुशिंगा बदलत आहोत. हे पाहू शकता सध्या पाऊस पडल्यामुळे बरेच कामं निघत आहेत. अशा पद्धतीने हे पाहू शकता तिन्ही डी पीचं मेंटेनन्स करत आहोत. हे पाहू शकता अशा पद्धतीने आज पूर्ण आमचा दिवसच या डी पीवरती जाणार आहे, कारण तिन्ही डी पी आहेत आणि कामही जास्त आहे. नंतर सणासुदीचं सप्लाय बंद करता येत नाही, त्यामुळे जे काही कामे आहेत ते आम्ही आजच करत आहोत. हे पाहू शकता अशा पद्धतीने हे दोन डिप्या झालेल्या आहेत आमच्या.
आणि आता तिसरी डी पी आम्ही खोलत आहोत. एका माणसाला काम, हे पाहू शकता, हे बुशिंग असते आणि हे बुशिंग आम्ही बदलत आहोत तिन्ही डी पी आयचे. हे पाहू शकता, एका माणसाला अवघड होते म्हणून आम्ही दुसरा माणूससुद्धा आणलेला आहे कामासाठी. हे पाहू शकता, हे लग्ज मारणं चालू आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने लग्ज मारून बुशिंगा वगैरे टाईट करायचे आहेत. हे पाहू शकता. हे पाहू शकता, आता काम आमचं अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. हे पाहू शकता, आता सप्लाय सबस्टेशनला जाऊन आम्ही सप्लाय चालू करू आणि सप्लाय चालू केल्यानंतर हे पाहू शकता, काम आमचं सर्व झालेलं आहे. आता सप्लाय चालू करण्यासाठी आम्ही यार्डमध्ये सबस्टेशनमध्ये आलो आहोत आणि आम्ही आता सप्लाय चालू करून घेत आहोत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने सप्लाय चालू करून घेत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने सप्लाय चालू केलेला आहे. हे पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.